नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. चला एकदा फक्त सर्वांनी मला सांगा, ऑडिओ व्हिडिओ सर्व क्लिअर आहे का? सर्वांना आवाज व्यवस्थित येतोय का आणि स्क्रीन व्यवस्थित दिसते का? आजचा जो आपला हा व्हिडिओ असणार आहे प्रामुख्याने यामध्ये आपण बघणार आहोत की आगामी TET T A I T या परीक्षेसाठी इंग्लिश या विषयाची तयारी नेमकं आपल्याला कशा पद्धतीने करायची, त्याचबरोबर TET आणि TET जर याचा जर आपण विचार केला तर यामध्ये इंग्लिश हा जो विषय आहे नेमकं दोन्हीमध्ये काय फरक आहे, सिलेबसमध्ये काही फरक आहे का, त्याचबरोबर आपल्याला अभ्यास कशा पद्धतीने करायचा आहे हे सर्व आपण यामध्ये डिस्कस करणार आहोत. एकदा मला सर्वांनी फक्त सांगा, ऑडिओ व्हिडिओ सर्व क्लिअर आहे का, सर्वांना आवाज व्यवस्थित येतोय का आणि स्क्रीन सर्वांना व्यवस्थित दिसते का? लक्षात घ्या, जर महत्त्वाचं जर सांगायचं म्हटलं तर सर्वांनी एकदा हा व्हिडिओ आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करायचा आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सर्वांनी चॅनलला देखील सबस्क्राईब करायचं आहे. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तुमच्या लक्षात येईल की इंग्लिश या विषयाची तयारी आपण कशा पद्धतीने करू शकतो. आपण डिटेलमध्ये म्हणजे नेमकं बाकीचा Exam पॅटर्न वगैरे काय आहे याविषयी आपण बोलणार नाही, त्या संबंधीचे ऑलरेडी आपण व्हिडिओ बनवलेले आहेत. आपण फक्त प्रामुख्याने या व्हिडिओमध्ये काय बोलणार, इंग्लिश या विषयाची आपल्याला तयारी कशी करायची आणि TET आणि TET यामध्ये नेमकं इंग्लिश या विषयासंबंधी काय फरक आहे. क्लिअर? चलो, तर सुरुवातीला जर आपण बघितलं, अतिशय महत्वाचं, एक मिनिट घेतोय सर्वांचा, तर महाराष्ट्र शिक्षक abhiyogyata आणि बुद्धिमत्ता चाचणी TET हा जो पेपर आहे यासाठी उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटने एक नवीन बॅच लॉन्च केली आहे, ज्यामध्ये तुम्हाला सर्व विषय हे डिटेलमध्ये शिकवले जातील. त्याचबरोबर महत्वाचं जास्तीत जास्त प्रश्न उत्तरांचा तुमच्याकडून सराव करून घेतला जाईल. परीक्षेच्या दृष्टीने जे पण टॉपिक महत्वाचे आहेत, ज्यावर वारंवार प्रश्न विचारले जातात किंवा जे टॉपिक परीक्षेला हमखास विचारले जातात त्याची तुमच्याकडून व्यवस्थित काय करून घेणार आहे आपण, व्यवस्थित तयारी करून घेणार आहोत. आलं लक्षामध्ये? मोफत सराव पेपर असतील, त्याचबरोबर सर्व शिक्षक हे शिक्षक जे आहेत हे अनुभवी शिक्षक आहेत, सर्वांनी याची काय करायचंय नोंद घ्यायची आहे. आणि महत्वाचं, ज्यांना पण बॅच जॉईन करायची असेल त्यांनी शहाण्णव एकोणनव्वद सहासष्ट छप्पन्न अकरा या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. तुम्ही व्हॉट्सअपवर मेसेज करू शकता किंवा कॉल देखील करू शकता. क्लिअर आहे? चलो आता आपण सुरुवात करूयात आपल्या आजच्या महत्वाच्या टॉपिकला, ज्याविषयी आपल्याला बोलायचंय. जर आपण बघितलं विद्यार्थी मित्रांनो, TET हा जो पेपर झालेला आहे, आलं लक्षामध्ये, यामध्ये इंग्लिश या विषयाची तयारी करताना आपण प्रामुख्याने काय केलं होतं, पूर्ण प्रामुख्याने इंग्लिश बेसिक यामध्ये क्लिअर करून घेतलं होतं. आलं लक्षामध्ये? इंग्लिशचं जे बेसिक आहे हे सर्व आपण या ठिकाणी व्यवस्थित शिकलो होतो, बरोबर आहे की नाही? मग या ठिकाणी कोणते महत्वाचे टॉपिक आपण बघितले होते? सर्वात पहिल्यांदा आहे parts of speech. Parts of speech हा टॉपिक आपण व्यवस्थित शिकलो होतो. पार्ट्स ऑफ स्पीच मध्ये जर बघितलं, नाऊन आहे, प्रोनाऊन आहे, ऍडजेक्टिव्ह आहे, ऍडवर्ब आहे, बरोबर आहे, वर्ब वगैरे हे सर्व टॉपिक, मग त्यामध्ये प्रिपोजिशन येईल, कंजंक्शन येईल, हे सर्व टॉपिक आपण शिकलो होतो व्यवस्थित. आणि जर तुम्ही बघितलं परीक्षेला डायरेक्ट यावर प्रश्न विचारले जातात, लक्षात घ्या बरं का. मी तुम्हाला सांगण्याचा काय प्रयत्न करतोय की आलं लक्षामध्ये? येस, शंभर टक्के लक्षात ठेवा. ज्यांनी पण TET क्लास जॉईन केला होता त्या सर्वांना माहिती आहे की कशा पद्धतीने आपण शिकवलंय आणि कशा पद्धतीने सर्व कन्सेप्ट करून घेतल्या होत्या क्लिअर. त्याच पद्धतीने देखील आपला हा सुद्धा क्लास असणार आहे ज्याचा तुम्हाला शंभर टक्के फायदा होणार आहे. आलं लक्षामध्ये? मला सांगायचं काय या ठिकाणी TET आणि TET यामध्ये काय फरक आहे हे एकदा आपल्याला समजून घ्यायचंय आणि सर्वांनी व्यवस्थित लक्ष द्या की TET जे आहे यामध्ये आपण काय केलं होतं, सर्व बेसिक क्लिअर करून घेतलं होतं आणि तुम्हाला जे प्रश्न जर तुम्ही बघितले ऍज it is बेसिकवर प्रश्न विचारले होते, बरोबर एक नाही? म्हणजे जसं मी तुम्हाला एक्झाम्पल देतोय, फक्त पार्ट्स ऑफ स्पीच जर आपण बघितलं तर यातल्या प्रत्येक पार्टवर तुम्हाला डायरेक्ट प्रश्न विचारतात की एखादा सेंटेन्स दिला असेल आणि त्या सेंटेन्स मधल्या एखाद्या वर्डला, एखाद्या शब्दाला काय करतात, अंडरलाईन करतात आणि सांगा नेमकं पार्ट्स ऑफ स्पीचच्या कोणत्या पार्टमध्ये येतं हे, बरोबर एक नाही? अशा पद्धतीचे तुम्हाला प्रश्न काय केले होते, डायरेक्टली या ठिकाणी विचारण्यात आलेले होते. त्यानंतर जर आपण बघितलं बाकीचे पार्ट्स ऑफ स्पीच थोडक्यात समजलं सर्वांना. दुसरा महत्वाचा जर टॉपिक बघितला तर add question tag, add question tag असेल यावर देखील तुम्हाला काय करतात, डायरेक्ट प्रश्न विचारले होते. लक्षात घ्या बरं का, हे मी सुरुवातीला TET मध्ये नेमकं कशा प्रकारचा सिलेबस होता आणि आपल्याला प्रश्न कशा पद्धतीचे विचारण्यात आले होते हे सांगण्याचा प्रयत्न करतोय. पार्ट्स ऑफ स्पीचवर डायरेक्ट प्रश्न विचारतात, ऍड क्वेश्चन टॅग वर देखील डायरेक्ट प्रश्न विचारले होते. त्यानंतर जर आपण बघितलं टेन्स हा आपला टॉपिक होता, यावर देखील काय करतात, डायरेक्ट प्रश्न TET ला विचारले जातात. महत्वाचे जे जे टॉपिक आहेत, आर्टिकल हा एक टॉपिक आहे, बरोबर एक नाही, यावर प्रश्न होते. त्याचबरोबर जर आपण बघितलं ऍक्टिव्ह व्हॉइस, पॅसिव्ह व्हॉइस यावर देखील प्रश्न काय केले जातात, डायरेक्ट विचारले जातात. म्हणजेच महत्वाचं लक्षात ठेवायचं आहे, TET या परीक्षेला जर आपण बघितलं इंग्लिशचा पूर्ण बेसिक ग्रामरचा पोर्शन काय पाहिजे होता आपला, व्यवस्थित क्लिअर पाहिजे होता आणि त्यावर प्रश्न आलं लक्षामध्ये. तर जर आपण बघितलं तर इंग्लिशचं जे बेसिक आहे सर्व ग्रामरचा सर्व बेसिक पोर्शन आपला व्यवस्थित अभ्यासणं गरजेचं होतं त्या ठिकाणी. आणि त्याचबरोबर व्होकॅबलरीचे देखील क्वेश्चन होते. व्होकॅबलरीमध्ये जर आपण बघितलं सिनॉनिम्स आहे, अँटोनिम्स आहे, वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे. त्यानंतर जर आपण बघितलं इडियम्स असतात, फ्रेजेस असतात, यावर प्रश्न विचारले होते. फिगर ऑफ स्पीचवर डायरेक्ट प्रश्न विचारले जातात, बरोबर एक नाही. हे सर्व कशाबद्दल झालं, TET बद्दल झालं. त्याचबरोबर जर महत्वाच्या टॉपिकमध्ये आपण बघितलं तर काय होतं, पॅराजंबल होतं, पॅराजंबल. त्याचबरोबर जर आपण बघितलं फिल इन the blanks आणि त्यानंतर जर बघितलं स्पॉट the error, हे सर्व टॉपिक कशामध्ये आपण बघितले होते, हे सर्व टॉपिक आपण TET मध्ये बघितले होते. जर तुम्ही आपले ते लेक्चर बघितले नसतील तर खूप सारे लेक्चर आपण क्वेश्चन आन्सरची प्रॅक्टिस वगैरे देखील घेतली होती, हे सर्वांना माहिती आहे. आणि सर्वांनी ज्यांनी पण TET पेपर दिला त्यांच्या लक्षात असेल कशा पद्धतीने आपण हे सर्व टॉपिक कव्हर केले होते. मग आता महत्वाचा प्रश्न हा आहे, जर TET हा सिलेबस आहे तर मग टेटला हे प्रश्न विचारले जाणार नाही का, ग्रामर विचारलं जाणार नाही का, किंवा व्होकॅबलरी जे आहे ते विचारलं जाणार नाही का? मग महत्वाचं समजून घ्यायचं आहे, लक्षात ठेवा TET काय होतं या ठिकाणी बेसिक सर्व प्रश्न प्रत्येक टॉपिकवर तुम्हाला डायरेक्ट प्रश्न विचारला जात असे, बरोबर एक नाही. अशा पद्धतीचे प्रश्न विचारले होते. आता या लेक्चरमध्ये आपण कोणतेही प्रश्न वगैरे घेणार नाही, कशा प्रकारे क्वेश्चन तुम्हाला TET ला येतात आणि कशा पद्धतीने टेटला, यावर आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे, किंवा टेटला तुम्हाला कशा पद्धतीने अभ्यास करायचा आहे, म्हणजे क्वेश्चन आन्सरच्या फॉर्मॅटमध्ये आपण त्याचा देखील एक व्हिडिओ लवकरच बनवणार आहे. परंतु आजच्या लेक्चरमध्ये फक्त महत्त्वाचा आपला उद्देश काय आहे, कशा पद्धतीचे प्रश्न येऊ शकतात, कोणते टॉपिक महत्वाचे आहे आणि दुसरी महत्वाची गोष्ट काय, या ठिकाणी आपल्याला कशा पद्धतीने म्हणजे फक्त काही जण काय म्हणतात, कारण की बऱ्याच विद्यार्थ्यांचे कॉल मेसेज येतात की सर टीईटीचा व्यवस्थित आम्ही इंग्लिशचा अभ्यास केला आहे, मग तोच सफिशियंट आहे का आम्हाला टेटसाठी, किंवा त्या अभ्यासावरच आम्ही डायरेक्ट पेपर देऊ शकतो का? आलं लक्षामध्ये? क्लिअर आहे सर्वांना? हे महत्वाचं सर्वांनी काय करायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. तर आपल्याला टेटसाठी काय करायचं, थोडंसं ॲडव्हान्समध्ये प्रश्न हे विचारले जातात. जसं मी तुम्हाला एक्झाम्पल देतो बरं का, आपल्याला प्रश्न काय होता या ठिकाणी, टीईटीला कशा पद्धतीने प्रश्न विचारतात, फिल इन the ब्लँकचा प्रश्न विचारलाय तुम्हाला, फिल इन the blanks. आलं लक्षामध्ये? सपोज या पद्धतीने तुम्हाला काय केला जातो, प्रश्न विचारला जातो, सिंपल प्रश्न विचारले जातात. त्याच पद्धतीने तुम्हाला टेटमध्ये पण प्रश्न विचारणार का? यस, प्रश्न विचारले जाणार, परंतु या ठिकाणी काय असणार आहे, मल्टिपल मल्टिपल फिलर्स असतील किंवा मल्टिपल आपण ज्याला काय म्हणतो फिल इन the blanks. या ठिकाणी काय करतात, तुम्हाला एक सेंटेन्स दिला असेल आणि त्या ठिकाणी दोन ते तीन रिकाम्या जागा असू शकतात, दोन रिकाम्या जागा असू शकतात आणि ऑप्शन मध्ये काय करतील, दोन दोन ऑप्शन दिलेले असतील, मग तुम्हाला ते व्यवस्थित निवडायचेत आणि मग या ठिकाणी फिल इन the ब्लँकचा क्वेश्चन सॉल्व्ह करायचा आहे. म्हणजे लक्षात काय येतंय आपल्या, की जर टीईटी ला जर आपण बघितलं तर फिल इन the blanks पण होते, परंतु ते आपल्या बेसिक लेवलचे असायचे प्रश्न, किंवा तुम्हाला एक single fill in the blanks असेल. टेटला काय असेल, फिल इन the ब्लँकचा क्वेश्चन असेल, परंतु मल्टिपल फिलर्स किंवा तुम्हाला जास्त एकापेक्षा जास्त शब्द त्या ठिकाणी काय करायचे आहेत, प्रॉपर भरायचे आहेत आणि मग क्वेश्चन सॉल्व्ह करायचा. मग यासाठी आपल्याला लक्षात ठेवा, आता बरेचसे विद्यार्थी मित्र काय विचारतील, सर तुम्ही हे जे टॉपिक सांगताय मग आपल्याला या ठिकाणी ग्रामर नाही करायचंय का टेटसाठी? करायचं आहे. मग ग्रामर आपल्याला कोणत्या पॉईंटमध्ये गरजेचं पडणार आहे ते पण समजून घ्या बरं का, कारण की आपण मी काय म्हटलं की बेसिक आपलं सर्व टीईटी ला झालंय, मग टेटला थोडंसं ॲडव्हान्स आहे. मग बरेचसे विद्यार्थी मित्र कॉल करतात, मेसेज करतात की सर प्रश्न असा आहे की जर आपल्याला बेसिक विचारणार नाहीत तर मग आपण ग्रामर करायचंच नाही का, किंवा जे ग्रामरचे पोर्शन केलेत ते करायचं नाही का? करायचंय. मग ते आपल्याला कुठे उपयोग येणार आहे? सर्वात महत्वाचे दोन जर टॉपिक आपण बघितले, spot the error, spot the error हा जो टॉपिक आहे हा आपल्याला टेटला सुद्धा आहे, टीईटी ला सुद्धा होता आणि टेटला पण होता. मग यामध्ये आपल्याला जे पण प्रश्न विचारतात, मी त्यावेळेस सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं स्पॉट the error हा जो टॉपिक आहे त्यासाठी आपलं ग्रामर व्यवस्थित असणं खूप जास्त गरजेचं आहे. कारण की कधी कधी काय करतात, एरर करताना टेन्समध्ये काहीतरी चूक करून ठेवलेली असेल किंवा आपल्या प्रिपोजिशनमध्ये काहीतरी, हा प्रामुख्याने यामध्ये काय करतात, प्रिपोजिशनमध्ये काहीतरी चूक करून ठेवलेली असते. त्याचबरोबर जर आपण बघितलं तर तुमचं वर्बच्या कोणत्या तरी फॉर्ममध्ये चूक केलेली असेल, टेन्समध्ये काहीतरी चूक केलेली असेल. आणि महत्वाचं लक्षात ठेवा बरं का, स्पॉट the error. आता टेटमध्ये तुम्हाला एक्स्ट्रा काय येऊ शकतं, या ठिकाणी स्पेलिंगची देखील मिस्टेक देऊ शकतात, लक्षात ठेवा बरं का, स्पेलिंगची देखील मिस्टेक देऊ शकतात. कारण की जे आपण सुरुवातीला बघितलं होतं टीईटी साठी, तर प्रामुख्याने चुका कशामध्ये केलेल्या असतात, या तीनच टॉपिकमध्ये चुका केलेल्या असतात. परंतु आता ॲडव्हान्स जर म्हटलं, आपण काय करतो की चूक शोधताना काय करणार, अरे काहीतरी प्रिपोजिशन मध्ये चुकलंय का, टेन्स काहीतरी चुकून चुकीचा दिलाय का हे बघतो. परंतु लक्षात ठेवा, तुम्हाला जास्त व्यवस्थित प्रश्न सॉल्व्ह करायची आता तयारी ठेवायची. किंवा महत्वाचं लक्षात काय घ्यायचं आहे, आपल्याला जास्त ॲडव्हान्समध्ये प्रॅक्टिस जास्त करायची आहे, कारण की अशा पद्धतीने स्पेलिंग सुद्धा एखादा शब्द दिलेला असेल त्यामध्ये काहीतरी स्पेलिंगच, एखाद्या सेंटेन्समध्ये शब्द असा असेल की त्याचं स्पेलिंगच चुकीचं दिलं असेल, मग या सुद्धा गोष्टी आपल्याला काय करायच्या, व्यवस्थित चेक करायच्या आहेत. समजतंय सर्वांना? एकदा पटपट सर्वांनी कमेंट करून सांगा मला, फक्त सर्वांनी कमेंट करून सांगा की इथपर्यंत सर्वांना समजत आहे का. Thank you so much Vaishali madam आणि Shaurya madam, thank you so much. खरंच म्हणजे तुम्ही जो मेसेज करता त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. ज्या पद्धतीने आपण TET चे सर्व लेक्चर व्यवस्थित घेतले होते त्याच पद्धतीने टेटचे देखील तुमचे इंग्लिशचे सर्व लेक्चर व्यवस्थित घेणार आहोत. त्याचबरोबर ॲडव्हान्स जास्तीत जास्त प्रश्न उत्तरांची तयारी, कारण की आपल्याला प्रॅक्टिसची जास्त गरज आहे. TET पेक्षा तर टेटला काय जास्त प्रॅक्टिसची आवश्यकता आहे, आपल्याला जास्त प्रॅक्टिस करायची, जास्त थोडेसे हार्ड लेवलचे क्वेश्चन असतील ते सुद्धा घ्यायचे आहेत. क्लिअर आहे सर्वांना? चलो स्पॉट the error बद्दल समजलं, अशा पद्धतीने प्रश्न. त्यानंतर अजून एक महत्त्वाचा टॉपिक आपण बघितला, सेंटेन्स रिअरेंजमेंट. सेंटेन्स रिअरेंजमेंट हा या टॉपिकचे देखील काय असणार आहे तुम्हाला प्रश्न. यामध्ये काय बेसिक फरक आहे, आपल्याला काय करतात, चार सेंटेन्स देतात बरं का. काय केले असतील तुम्हाला, एक दोन तीन चार अशा पद्धतीने चार सेंटेन्स दिले असते. ते म्हणजे काय केलेले विद्यार्थी मित्रांनो, आपण आपण त्याला काय म्हणतो, शफल केलेले असतील आणि आपल्याला सेंटेन्स रिअरेंज करायचे. अशा पद्धतीचे प्रश्न TET ला होते का? यस. परंतु आता यामध्ये काय फरक असतो लक्षात ठेवा. <clears throat> तुम्हाला अशा पद्धतीने चार काय करतील, सेंटेन्स देतील आणि विचारताना काय आहे, यावर दोन तीन प्रश्न विचारले जातात. आलं लक्षामध्ये? म्हणजेच तुम्हाला महत्वाचं हे सेंटेन्स रिअरेंजमेंट अरेंज करायचे ते एकदा व्यवस्थित, आणि नंतर काय सांगायचंय की यामधला थर्ड सेंटेन्स कोणता असेल असा प्रश्न विचारतात, फोर्थ सेंटेन्स कोणता असेल असा प्रश्न विचारतील, किंवा लास्ट सेंटेन्स कोणता आहे. तुम्ही काय केलंय, सेंटेन्स रिअरेंज केलेत ना, मग त्यावर दोन तीन प्रश्न सोडवा. म्हणजे हा थोडासा आपण सोपा पार्ट म्हणू शकतो बरं का, कारण की आपल्याला एकदाच रिअरेंज करायचे आहेत, व्यवस्थित रिअरेंज करायचे आहेत आणि त्यावर आपल्याला दोन तीन प्रश्न असतील, म्हणजे आपले डायरेक्ट दोन तीन प्रश्न काय होतील, करेक्ट येतील. हे महत्वाचं काय करायचं आहे, सर्वांनी समजून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. हा थोडासा वेगळा पॅटर्न आहे, बरोबर आहे की नाही? आपल्याला TET मध्ये काय करतात, फक्त देतात एक क्वेश्चन देतात आणि सांगा खालीलपैकी कशा पद्धतीने यांचा करेक्ट अरेंजमेंट करेक्ट करायची आणि ते सांगायचं कोणत्या ऑप्शन मध्ये करेक्ट अरेंजमेंट केली आहे, एवढा प्रश्न, बरोबर आहे. परंतु या ठिकाणी कसे असेल, सेंटेन्स रिअरेंज करण्यासाठी तुम्हाला चार सेंटेन्स दिलेत, व्यवस्थित अरेंज करा आणि त्या अरेंज केल्याच्या नंतर जे प्रश्न आहेत ते प्रश्न सॉल्व्ह करून दाखवा. म्हणजे तीन प्रश्न असतील, फर्स्ट सेंटेन्स कोणतं, सेकंड कोणतं, लास्ट कोणतं, फर्स्ट कोणतं, अशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला या ठिकाणी शंभर टक्के विचारले जाणार. हे सर्वांनी काय करायचंय, लक्षात घ्यायचंय, बरोबर आहे. इथपर्यंत सर्वांना समजतंय का? पटपट सर्वांनी एकदा काय करा, सांगायचं आहे. चलो सांगा बरं पटपट.
चलो चलो पटपट सांगा, आलं लक्षात. त्यानंतर पुढचा जर आपण टॉपिक बघितला, मॅच the column नावाचा एक आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो बघा. Match the columns, match the columns म्हणजे तुम्ही काय म्हणू शकता याला, थोडक्यात जर आपल्या साध्या भाषेमध्ये म्हणलं जोड्या जुळवा. काय करतील, जोड्या जुळवा हा टॉपिक आहे आपल्याला. दोन काय करतील, हा एक कॉलम दिलेला आहे आपल्याला बरं का, आणि या ठिकाणी अजून एक कॉलम दिलेला आहे. कॉलम ए म्हणू आपण याला आणि याला बी म्हणू. इथे एक दोन तीन सेंटेन्स आहे, इकडे ए बी सी असे सेंटेन्स आहे. मग आपल्याला काय करायचंय, जसं आपण वेगवेगळे प्रश्न असतात ना, जोड्या जुळवा वगैरे प्रत्येक विषयामध्ये जोड्या जुळवा असतात, सेम त्याच पद्धतीने एका कॉलम मध्ये काय करतील, महत्वाचे तीन सेंटेन्स आणि त्याच्याशी रिलेटेड असलेले सेंटेन्स दुसऱ्या कॉलम मध्ये देतील. म्हणजे आपल्याला फक्त जोड्या जुळवायच्यात, इकडचा अर्थ आणि इकडचा अर्थ म्हणजे ते सेंटेन्स एकमेकांना कसे व्यवस्थित आहेत, बरोबर आहेत हे समजायचे आणि जोड्या जुळवायच्या आहेत. इतकं सोपं तुम्हाला काय करायचंय, लक्षात ठेवायचं आहे. समजतंय सर्वांना, काही अवघड नाही. फक्त महत्वाचं काय, परत एकदा सांगतो बरं का, तुम्हाला सर्वात महत्वाचं काय असणार आहे, प्रॅक्टिस महत्वाची असणार आहे. आणि बरेचसे विद्यार्थी मित्रांना ज्यांना वाटतंय की आता ग्रामर करायचं नाही, असं नाहीये. तुम्हाला बेसिक क्लिअर असणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपलं बेसिक एकदम पक्का असतं ना, त्यावेळेस तुम्ही ऍडव्हान्सचे प्रश्न काय करू शकतात, सॉल्व्ह करू शकतात. बरोबर आहे की नाही? जसं मी सांगितलं तुम्हाला स्पॉट the error म्हटलं, प्रश्न विचारणार, मग स्पॉट the एररचे प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी तुम्हाला बेसिक सर्व व्यवस्थित माहिती, वर्ब हा टॉपिक व्यवस्थित पाहिजे. त्यानंतर आपलं महत्वाचं जर आपण बघितलं, पार्ट्स ऑफ स्पीच व्यवस्थित पाहिजे. आपलं सर्व आपण व्यवस्थित शिकलेलो आहेत, त्याचे युट्यूबला सुद्धा काही लेक्चर आहेत, ते तुम्ही काय करू शकता, व्यवस्थित बघून घेऊ शकतात. हे सर्वांनी लक्षात घ्या. किंवा टेन्स हा टॉपिक आपला एकदम स्ट्रॉंग असला पाहिजे, हे सर्वांनी लक्षात घ्यायचंय. क्लिअर आहे? आता पुढे जर आपण बघितलं महत्वाचं वर्ड स्वॅपिंग हा सुद्धा आपल्याला एक महत्वाचा टॉप प्रश्न काय केले जातात, आपण हे सर्व घेणार बरं का. तुम्हाला सर्व मी काय करणार आहे, सर्व व्यवस्थित आपण हे लेक्चर पण घेणार आहे. आणि महत्वाचं म्हणजे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ठिकाणी प्रत्येक टॉपिकवर कशा पद्धतीचे प्रश्न विचारतात, आपण काय करू, जे नेक्स्ट लेक्चर असणार आहे आपण यामध्ये की प्रत्येक टॉपिकचा मी काय करेल, एक एक समजा क्वेश्चन घेईल. जसं मॅच the कॉलमवर कशा पद्धतीने प्रश्न विचारला जाऊ शकतो ते आपण एक घेऊयात. सेंटेन्स रिअरेंजमेंटवर कशा पद्धतीने प्रश्न विचारला जाऊ शकतो ते ते पण आपण काय करणार आहे, व्यवस्थित बघणार आहोत, व्यवस्थित घेणार आहोत. क्लिअर आहे सर्वांना? त्यानंतर त्याचबरोबर मी सांगितलं ना, फिल इन the blanks मध्ये आपल्याला मल्टिपल फिलर्स असणार आहेत, ते सुद्धा आपण प्रश्न घेऊयात. म्हणजे तुम्हाला एक आयडिया येईल की प्रश्न हे कोणत्या पद्धतीने विचारले जातात, त्याचबरोबर प्रश्नांचं स्वरूप काय असणार आहे आणि आपला जो अभ्यास आहे, जो आपला अभ्यास झालाय TET साठी आपण तर अभ्यास केला होता, बेसिक आपला क्लिअर आहे, मग आपल्याला अजून कशा पद्धतीने अभ्यास करायचा आहे आणि जास्तीत जास्त मार्क्स हे मिळवायचे आहेत. अजिबात कुणीही काय काय करतात विद्यार्थी मित्र दुर्लक्ष, कारण की जर बघितलं TET साठी बरेच विद्यार्थी मित्र इंग्लिश या विषयाकडे दुर्लक्ष करतात, कारण की आपला TET ला अभ्यास झालेला असतो आणि त्याच पद्धतीच्या अभ्यासावर आपल्याला काय वाटतं थोडेफार मार्क्स आपण या ठिकाणी घेऊ शकतो, परंतु दुर्लक्ष करायचं नाहीये. जर व्यवस्थित अभ्यास केला, व्यवस्थित बेसिक आणि जास्तीत जास्त प्रॅक्टिस केली तर काय होणार आहे, आपल्याला यामध्ये सुद्धा खूप जास्त मार्क्स हे मिळणार आहेत. क्लिअर सर्वांना?
येस, मॅथ घेणार देशमुख सर मॅथ घेणार आहेत. आपण जर या ठिकाणी सुरुवातीलाच मी हा अशा पद्धतीने आपले सर्व टीचर्स असणार आहेत. जर तुम्ही बघितलं Abuj patil सर, आपल्या सर्वांना माहिती आहे मानसशास्त्र हा जो विषय आहे तो Abuj patil सर शिकवतात. त्यानंतर चौरे सर हे मराठी व्याकरण शिकवतात. जसं TET ची आपली जी पूर्ण टीम होती तीच टीम या ठिकाणी असणार आहे. आणि TET चे लेक्चर आपण कशा पद्धतीने घेतलेत, डेमो लेक्चर जे जुने स्टुडंट आहेत त्यांना सर्वांना माहिती आहे. जे नवीन स्टुडंट आहेत जे बॅच जॉईन करायची ज्यांना, तुम्ही एकदा आपले डेमो लेक्चर बघा, तुमच्या लक्षात येईल. त्यानंतर इंग्लिश मी स्वतः शिकवतो, तुम्ही माझे सुद्धा जुने लेक्चर काय करू शकतात, बघू शकता. त्यानंतर प्रसाद सर गणित बुद्धिमत्ता आणि भोसले सर हे सामान्य ज्ञान शिकवतात. क्लिअर आहे सर्वांना? हे महत्वाचं समजून घ्यायचं. ही आपली पूर्ण टीम आहे. आपले लेक्चर एकदा बघून घ्या सर्वांनी, जुन्या पद्धत जुने लेक्चर कसे घेतलेत तुम्हाला शंभर टक्के समजेल. बघा उत्कर्ष इन्स्टिट्यूटचं जर तुम्ही बघितलं सर्व लेक्चर आपण प्रॉपर घेतो. त्याचबरोबर महत्वाचं प्रश्न उत्तरांची तयारी, जास्तीत जास्त प्रश्न उत्तरांची तयारी, जास्तीत जास्त टेस्ट सॉल्व्ह करून घेणं, जेणेकरून काय होणार आहे तुम्हाला परीक्षेमध्ये आपण एक कॉन्फिडन्सने जातो, बरोबर एक नाही? चलो आपण आपल्या परत येऊया टॉपिककडे, कशा पद्धतीने इंग्लिशची आपल्याला तयारी करायची हे आपण बघत होतो. मग आता फायनली जर आपल्याला लेक्चरमध्ये बघितलं आपण तर मग TET साठी आपल्याला काय करायचं आहे, इंग्लिशचे कोणते टॉपिक महत्वाचे आहेत हे जर आपण बघितलं तर सर्वात महत्वाचं आपल्याला आपलं जे बेसिक आहे ते एकदा क्लिअर करून घ्यायचं बरं का. कारण की जरी आपल्याला वाटत असेल की नाही आपल्याला डायरेक्ट प्रश्न नाही विचारला की सांगा खालीलपैकी नाऊन आहे की प्रोनाऊन आहे की नेमका ॲडवर्ब आहे की ॲडजेक्टिव्ह, असा प्रश्न जरी नाही विचारला किंवा तुम्हाला डायरेक्ट म्हणतील की नाही फिगर ऑफ स्पीच विचारतच नाहीयेत आपल्याला, किंवा सिम्पल सिम्पल जे प्रश्न ॲड क्वेश्चन टॅग विचारत नाहीयेत, आर्टिकल विचारत नाहीये, मग आपल्याला बेसिक ग्रामर करायचं नाहीये का? असं नाही, लक्षात ठेवा आपल्याला बेसिक करायचंच आहे. कारण की बरेचसे क्वेश्चन असे असणार आहेत की जे तुमचे बेसिक ग्रामरवर डिपेंड असणार आहेत. म्हणजे सर्वात महत्वाचं काय, बेसिक ग्रामर व्यवस्थित असणं गरजेचं आहे. प्रामुख्याने यातले जर जास्तीत जास्त कोणते महत्वाचे टॉपिक जर आपण म्हटलं तर लक्षात ठेवा प्रिपोजिशन, कारण की हे स्पॉट the error मध्ये विचारतात. वर्ब आहे, त्यानंतर टेन्स आहे, त्यानंतर आर्टिकल आहे. आलं लक्षामध्ये? हे सर्व टॉपिक जर आपण बघितले तर आपल्याला स्पॉट the error मध्ये खूप जास्त महत्वाचे असणार आहेत. हे कळालं सर्वांना? त्यानंतर आता आपण बघायचं आहे सेंटेन्स रिअरेंजमेंट. सेंटेन्स रिअरेंजमेंट हा जो टॉपिक आहे तो तुम्हाला खूप महत्वाचा असणार आहे. का बरं महत्वाचा असणार आहे? TET सारखं नाहीये की तुम्हाला एक प्रश्न आणि एकच त्यावर एकदा एकच प्रश्न येणार आहे. तुम्हाला सेंटेन्स देतील चार आणि त्यावर तीन, दोन किंवा तीन प्रश्न असतील. तीन प्रश्न जरी म्हटलं तरी तुम्हाला डायरेक्ट किती मार्क्स मिळू शकतात? तीन प्रश्न बरोबर येतील, बरोबर एक नाही? मग याची आपल्याला काय करायचं आहे, प्रॅक्टिस करून घ्यायची. सेंटेन्स रिअरेंजमेंटचं आता हा काय सेपरेट व्यवस्थित किंवा ग्रामर सारखा शिकवण्याचा टॉपिक आहे का? नाही. हा आपण कशातून पूर्ण करणार आहे? जास्तीत जास्त प्रॅक्टिस मधून. खूप जास्त क्वेश्चन सोडवायचे आणि आपल्याला एक अंदाज येईल की आपण कशा पद्धतीने सेंटेन्स रिअरेंजमेंट करू शकतो. यासाठी सुद्धा तुमचं बेसिक ग्रामर आवश्यक आहे बरं का. नेमकं नाऊन नंतरच प्रोनाऊन वापरतात वगैरे ह्या ज्या बेसिक गोष्टी आहेत, आपल्याला कोणती घटना आधी घडली असेल आणि त्याच्यावर डिपेंड दुसरी कोणती घटना असेल, बरोबर आहे की नाही, हे आपल्याला समजण्यासाठी सुद्धा बेसिक ग्रामर आवश्यक आहे. मग ते आपण यातून शिकणार आहोत. समजलं सर्वांना? हा एक आपला टॉपिक आहे ज्यावर प्रश्न तुम्हाला शंभर टक्के विचारतील. पुढे स्पॉट the error.
स्पॉट the error यावर देखील प्रश्न काय केले जाणार आहे, विचारले जाणार आहेत. आता महत्वाचं स्पॉट the एररचं जर आपण बघितलं तर TET सारखंच असेल, परंतु थोडंसं ऍडव्हान्स लेवलचं म्हणू शकतो. म्हणजे याची सुद्धा आपल्याला काय करावं लागणार आहे, जास्त प्रॅक्टिस. आता बघा बरं का, हे जे तीनही टॉपिक मी तुम्हाला आतापर्यंत सांगितलेत यामध्ये एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल, आपल्याला काय करायचं आहे, प्रॅक्टिस जास्त करायची आहे. यामध्ये तुम्हाला प्रॅक्टिस जास्त असणं खूप जास्त गरजेचं आहे. क्लिअर सर्वांना? त्यानंतर पुढचा जर टॉपिक टॉपिक आपण बघितला तर काय असेल, फिल इन the blanks आहे का TET सारखाच? यस, परंतु यामध्ये सुद्धा प्रॉपर तुम्हाला बेसिक ग्रामर गरजेचं आहे आणि फिल इन the blanks मध्ये एकापेक्षा जास्त शब्द आपल्याला वर्ड आपल्याला काय करावे लागणार आहे, फिल करावे लागणार आहे. म्हणजेच आपल्याला प्रॅक्टिस याची सुद्धा जास्त करावी लागेल. इथपर्यंत सर्वांनी काय करायचंय, लक्षात घ्यायचं आहे. क्लिअर आहे सर्वांना? त्यानंतर जर आपण बघितलं मॅच the column हा एक टॉपिक आपण बघितला होता. आपण काय करणार आहे, याची सुद्धा भरपूर प्रॅक्टिस करून घेणार आहे. म्हणजे तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की एकदा बेसिक आपण जर व्यवस्थित केलं, बेसिक जर आपण पूर्ण करून घेतलं तर हे जे टॉपिक आहेत यामध्ये तुम्हाला काय गरजेचं आहे, प्रॅक्टिस जास्त गरजेची आहे. लक्षात ठेवायचे सर्वांनी. आणि जे आपण लेटेस्ट जर आपण बघितलं I B P S चा पॅटर्न जर तुम्ही बघितला किंवा लक्षात घेतला तर यामध्ये काय केलं जातं, जास्तीत जास्त क्वेश्चन जे आहेत ना विद्यार्थी मित्रांनो, जे लेटेस्ट आता न्यूजपेपरवर वगैरे या पद्धतीचे क्वेश्चन तयार होऊ शकतात. न्यूजपेपर जो आहे त्यातून तुम्हाला माहिती आहे सेंटेन्स रिअरेंजमेंट असेल, स्पॉट the error असेल, या पद्धतीचे प्रश्न तयार होतात. म्हणजे हे सर्व प्रश्न तयार होऊ शकतात. आणि लेटेस्ट जे आहेत ना विद्यार्थी मित्रांनो, आपण लेटेस्ट ज्या न्यूज आहेत किंवा लेटेस्ट ज्या घटना आहेत त्यातून काय करण्याचा प्रयत्न करणार आहोत, हे क्वेश्चन तयार करण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे तुम्हाला मॅक्सिमम काय होईल याचा फायदाच होणार आहे. क्लिअर आहे सर्वांना? त्यानंतर आता आपण जर बघितलं परत परत आहे करेक्ट स्पेलिंग, यावर देखील प्रश्न विचारतील बरं का. करेक्ट स्पेलिंग हे तर आपल्याला काय या ठिकाणी उपयोग येणार आहे, TET मध्ये सुद्धा होतं आणि त्याचबरोबर स्पॉट the error मध्ये सुद्धा तुम्हाला याचा इनडायरेक्टली फायदा होणार आहे. कारण की मी सुरुवातीला जे सांगितलं स्पॉट the error TET ला वेगळ्या पद्धतीचं विचारतात आणि टेटला वेगळ्या पद्धतीचं हे विचारलं जाणार आहे. समजलंय सर्वांना? चलो, कुणाचा काही प्रश्न असला तर पटपट सर्वांनी प्रश्न विचारायचा आहे. आणि अजून एक टॉपिक आहे तो आपण शिकणार आहोत, म्हणजे त्यावरती पण प्रॅक्टिस घ्यायची आपल्याला. क्वेश्चन कशावर येतात विद्यार्थी मित्रांनो, ऍड्रेस बेस्ड क्वेश्चन हे विचारले जाणार आहेत. आलं लक्षामध्ये? आलं लक्षामध्ये? Questions questions based on address हा सुद्धा एक नवीन टॉपिक आहे जो तुम्हाला काय केला जाईल विद्यार्थी मित्रांनो, टेटला विचारला जाणार आहे. क्लिअर आहे? हा आपल्याला व्यवस्थित शिकायचा आहे. आता शिकायचा आहे म्हणजे काय, याची पण प्रॅक्टिस करून घ्यायची आपल्याला. म्हणजे तुमचं यामध्ये महत्वाचं काय, पंक्च्युएशन किंवा विरामचिन्ह आपण ज्याला म्हणतो ना, तो टॉपिक आपल्या यासाठी क्लिअर असणं गरजेचं आहे. त्यावर हे प्रश्न तुमचे शंभर टक्के सुटू शकतात. आता मला पटपट सर्वांनी सांगायचं आहे, कुणाचा काही प्रश्न आहे का?
सांगा बरं, कुणाचे काही प्रश्न आहे का? आपण काय करूयात, आता जे पुढचे लेक्चर आहे त्यामध्ये क्वेश्चनच घेऊयात डायरेक्ट, म्हणजे तुम्हाला डायरेक्ट अंदाज येईल की हा क्वेश्चन कोणत्या लेवलचे येऊ शकतात किंवा कोणत्या टाईपचे क्वेश्चन येऊ शकतात. आता मी फक्त टॉपिक सांगितले समजा तुम्हाला की कोणता टॉपिक महत्वाचा आहे, कोणत्या टॉपिकवर प्रश्न येऊ शकतात आणि TET आणि TET मध्ये कोणते टॉपिक वेगळे आहेत आणि कोणत्या टॉपिकमध्ये जास्त ऍडव्हान्सचे प्रश्न येऊ शकतात. इथपर्यंत तर मी सांगितलंय. महत्वाचा आता आपल्याला क्वेश्चन घ्यायचे आहेत. जो आपलं पुढचं लेक्चर असेल त्यामध्ये मी तुम्हाला डायरेक्ट प्रत्येक जे टॉपिक इथे घेतलेत त्यावरचे काही काही क्वेश्चन घेणार आहे. त्या क्वेश्चन मधून तुम्ही समजू शकता की अरे हा की नेमकं टफ किती टफ क्वेश्चन येतात, कोणत्या टाईपचे क्वेश्चन येतात आणि आपण ते क्वेश्चन सॉल्व्ह करण्यासाठी आपल्याला कशा प्रकारच्या प्रॅक्टिसची आवश्यकता आहे. चला सांगा, कुणाचे जर काही प्रश्न असतील तर पटकन विचारून घ्यायचे आहेत. सांगा बरं पटपट सर्वांनी, काही प्रश्न असतील तर पटपट सर्वांनी विचारायचे आहेत. आणि महत्वाचा जो आपला पार्ट राहिला व्होकॅब्युलरी, जो आपण TET साठी सुद्धा केला होता तो आपल्याला या ठिकाणी सुद्धा करायचा आहे, कारण की यावर देखील प्रश्न काय केले जातील तुम्हाला विचारले जाणार आहेत, तर सर्वांनी लक्षात घ्यायचं, बरोबर आहे. व्होकॅब्युलरीचा जो पार्ट होता TET साठी अतिशय महत्वाचा आहे, या ठिकाणी सुद्धा प्रश्न तुम्हाला शंभर टक्के विचारतील. क्लिअर आहे? तुम्हाला एक अंदाज आलाय का सर्वांना की आपल्याला TET साठी नेमकं इंग्लिशचा कोणत्या पॉइंटवर फोकस करायचा आहे, कोणत्या टॉपिकवर फोकस करायचा आहे आणि कशा पद्धतीने फोकस करायचा आहे, हे सांगणं माझा काय होता आजच्या लेक्चरचा उद्देश होता. प्रश्न कसे विचारतील ते आपण नेक्स्ट लेक्चरला बघणार आहे, म्हणजे मी डायरेक्ट क्वेश्चनच घेणार आहे की बघा या टाईपचे प्रश्न विचारतील आणि आपल्याला कोणत्या अप्रोचने ते क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहेत. क्लिअर आहे? कुणाचे काही प्रश्न असतील तर विचारा, मग आपण या ठिकाणी थांबणार आहोत. आणि पुढचं लेक्चर सुद्धा सर्वांनी लवकरात लवकर आपण घेऊयात, ते जॉईन करायचंय म्हणजे प्रश्नांचं स्वरूप तुम्हाला समजेल. परत एकदा सांगतो, ज्यांना पण बॅच जॉईन करायची असेल त्यांनी लवकरात लवकर बॅच जॉईन करून घ्या. फक्त दीड हजार रुपये एवढी आपली या ठिकाणी फी असणार आहे. सर्व लेक्चर हे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये असतील, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये. त्याचबरोबर जर बघितलं मोफत सराव पेपर असणार आहे, मागील प्रश्नपत्रिकेचा यामध्ये आपण सराव करून घेणार आहे आणि जास्तीत जास्त प्रश्न तुमच्याकडून सॉल्व्ह करून घेणार आहे. म्हणजे आपल्याला Exam च्या अगोदर पूर्ण सर्व टॉपिक क्लिअर करून त्याचा सराव करून एक कॉन्फिडन्स येईल, हे सर्वांनी काय करायचं आहे लक्षात घ्यायचं आहे. कुणाचे काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकतात, जर कमेंट बॉक्समध्ये विचारा किंवा तुमचे जर तुम्हाला कॉल किंवा मेसेज करायचा असेल तर तुम्ही या नंबरवर कॉल मेसेज करू शकता, शहाण्णव एकोणनव्वद सहासष्ट छप्पन्न अकरा, आणि प्रश्न तुमचे विचारू शकतात. बॅच बद्दल काही प्रश्न असतील तरी सुद्धा कॉल करायचा आहे. लवकरात लवकर बॅच जॉईन करून घ्या. आणि बॅच जॉईन करण्यापूर्वी ॲप डाउनलोड केलं, त्यावर काही आपले फ्री डेमो लेक्चर आहेत, त्याचबरोबर आपले युट्यूबवर खूप सारे फ्री डेमो लेक्चर आहेत. तुम्ही कोणतंही लेक्चर बघा, कोणत्याही विषयाचं बघा, हे सर्व शिक्षक आता सर्वांच्या ओळखीचे आहेत, सर्वांचे तुम्हाला लेक्चर सुद्धा दिसतील. तुम्ही ते लेक्चर बघा, कशा पद्धतीने शिकवलं जातं, प्रॅक्टिस कशी करून घेतली जाते, त्यानंतर बॅच जॉईन करायची आहे. क्लिअर आहे सर्वांना?
येस, आपण घेणार आहे ना, पी वाय क्यू घेणार आहे. मी सांगितलं ना, प्रत्येक शिक्षक जे आहेत वेगवेगळ्या विषयाचे वेगवेगळे शिक्षक ते पी वाय क्यू घेणार आहेत. प्रश्नांचं स्वरूप तुम्हाला समजून सांगणार आहे. आपण इंग्लिशचं देखील लवकरच यावर एक लेक्चर घेऊयात, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की इंग्लिशचे प्रश्न कसे विचारले जाऊ शकतात. क्लिअर आहे? येस, शंभर टक्के आपण यावर लेक्चर हे घेणार आहोत. चलो थांबूयात मग आपण या ठिकाणी. लेक्चर आवडलं असेल तर सर्वांनी लेक्चरला लाईक करायचं आहे, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत लेक्चरला शेअर देखील करायचं आहे आणि सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. महत्त्वाचे लेक्चर तुम्हाला शंभर टक्के यावर मिळतील हे सर्वांनी लक्षात ठेवा. क्लिअर आहे? लेक्चर शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचं खूप खूप धन्यवाद. Thank you so much. भेटूयात अशाच महत्त्वाच्या पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत अभ्यास चालू ठेवा, Revision चालू ठेवा, जास्तीत जास्त प्रश्न उत्तरांचा सराव करायचा आहे आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत नक्की सर्वांनी शेअर देखील करायचा आहे. Thank you so much, bye. भेटूयात उद्याच्या लेक्चरमध्ये.